विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनेलमध्ये तर आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीमधील नागरिक शास्त्रातील चौथा भारतातील न्यायव्यवस्था याचा स्वाध्याय अभ्यास चला तर बघूया आपला स्वाध्याय अभ्यास स्वाध्याय अभ्यासातील आपला पहिला प्रश्न आहे एक दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा त्यातील एक आहे कायद्यांची निर्मिती डायडॅश करते तर याचे उत्तर आहे कायद्यांची निर्मिती कायदे मंडळ करते दुसरी दुसरा प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात तर उत्तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात प्रश्न दुसरा आहे संकल्पना स्पष्ट करा त्यामधील एक आहे न्यायालयीन पुनर्विलोकन उत्तर आहे कायदे मंडळाने संमत केलेले कायदे किंवा कार्यकारी मंडळाने स्वीकारलेले धोरण वा आदेश संविधानाचा भंग करणारे असतील तर असे कायदे धोरण व कृती बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला असतो सर्वोच्च न्यायालयाचा या अधिकारास न्यायालयीन पुरवून अधिकार असे म्हणतात त्यामधील दुसरं आहे जनहितार्थ याचिका तर उत्तर आहे संपूर्ण जनतेचे हित ज्यात गुंतलेले आहे असे सार्वजनिक प्रश्न सोडविण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात सादर केल्या जाणाऱ्या याचिकांना जनहितार्थ याचिका म्हणतात अशा याचिका कोणताही नागरिक सामाजिक किंवा बिगर शासकीय संघटना न्यायालयात सादर करू शकते विस्थापितांचे पुनर्वसन पर्यावरण संरक्षण दुर्बल घटकांचे संरक्षण इत्यादी प्रश्नांबाबत जनहितार्थ याचिका दाखल होऊन त्यावर संबंधितांना न्याय मिळालेले आहेत अशा याचिका बिना खर्चिक आणि तातडीने न्याय मिळणाऱ्या असतात आपण चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपला प्रश्न तिसरा आहे तो म्हणजे टिपा लिहा त्यामधील एक आहे दिवाणी व फौजदारी कायदा उत्तर दिवाणी कायदा व्यक्तींच्या हक्कांवर गदा आणणारे तंटे या कायद्याच्या अंतर्गत येतात उदाहरणार्थ जमिनी संबंधीचे वाद भाडेकरार करार घटस्फोट इत्यादी संबंधित न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते त्यानंतर फौजदारी कायदा गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडवले जातात उदाहरणार्थ चोरी घरफोडी उंड्यासाठी छळ हत्या इत्यादी या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल एफ आय दाखल केला जातो पोलीस त्याचा तपास करतात आणि नंतर कोर्टात खटला दाखल होतो गुन्हा सिद्ध झाल्यास शिक्षेचे स्वरूपही गंभीर असते दोन आहे न्यायालयीन सक्रियता उत्तर आहे न्यायालयाकडे तंटे गेल्यास न्यायालय ते सोडवते ही न्यायालयाबाबतची पारंपरिक प्रतिमा आहे गेल्या काही दशकांपासून न्यायालयाचा या प्रतिमेत बदल झाला असून न्यायालय सक्रिय झाले आहे याचा अर्थ न्यायालय आता संविधानातील न्याय समतेची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहेत दुर्बल घटक महिला आदिवासी कामगार शेतकरी बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केला आहे त्यासाठी जनितात याचिका महत्वाच्या ठरल्या आहेत आपला प्रश्न चौथा आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा त्यातील एक आहे समाजात कायद्यांची गरज का असते उत्तर आहे एक स्वातंत्र्य समता न्याय आणि लोकशाही यांचे फायदे सामान्य माणसाला जेव्हा मिळतात तेव्हा लोकशाहीची व्याप्ती आणि खुली वाढते लोकशाही बळकट होण्यास ही बाब आवश्यक आहे आणि दोन न्यायदानाद्वारे नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण होते कायद्यानुसार निराकरण होते व कोणत्याही गटाची व्यक्तीची दडपशाही किंवा हुकुमशाही निर्माण होण्यास प्रतिबंध होतो आणि तीन कायद्याचे अधिराज्य न्यायमंडळापुढे सुरक्षित राहते गरीब श्रीमंत प्रगत अप्रगत स्त्री पुरुष या सर्वांना कायदा समान रीतीने लागू पडतो हे न्यायदानातून स्पष्टपणे व्यक्त होते आपण चॅनल जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा प्रश्न दोन आहे सर्वोच्च न्यायालयाचे कार्य स्पष्ट करा उत्तर दिले एक आहे नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे त्यासाठी आदेश देणे दोन संघराज्यांचे न्यायालय या भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्ये घटक राज्य व घटक राज्य केंद्र शासन व घटक राज्ये विरुद्ध अन्य घटक राज्ये यांच्यातील तंटी सोडवणे तीन सार्वजनिक दृष्ट्या महत्वाच्या प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारला कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे आपल्याही निर्णयांचा पुनर्विचार करणे आपला तिसरा प्रश्न आहे भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहे तर एक न्यायाधीशांच्या पात्रतेच्या अटी संविधानाने स्पष्ट केले आहेत निष्णात कायदेतज्ञ असलेल्या उच्च न्यायालयात न्यायाधीश पदाचा किंवा वकिलीचा अनुभव असलेल्या व्यक्ती पात्र मानल्या जातात दोन न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो तीन न्यायाधीशांना सेवा असते शुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांना पदावरून दूर करता येत नाही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या पासष्टव्या वर्षी तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या बासष्टव्या वर्षी सेवानिवृत्त होतात चार न्यायाधीशांचे वेतन भारताच्या संचितून दिले जाते त्यावर संसदेत चर्चा होत नाही न्यायाधीशांच्या कृती व निर्णयांवर व्यक्तिगत टीका करता येत नाही न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते या तरतुदीमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते संसदेला न्यायाधीशांच्या वर्तनावर चर्चा करता येत नाही प्रश्न पाच आहे पुढील तक्ता पूर्ण करायचे तुम्हाला तर तुम्हाला इथे न्यायमंडळाचे रचना विचारलेले आहे तर त्याचे उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय आणि त्यानंतर मुख्य न्यायाधीश तुम्हाला सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालय ठीक आहे सर्वोच्च न्यायालयाचे कोण असतात सरन्यायाधीश असतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि जिल्हा न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश हे असतात थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ इयत्ता आठवीच्या मराठी सेमी आणि इंग्रजी या इंग्र माध्यमांच्या सर्व विषयांच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला ला सबस्क्राईब नक्की करा लाईक करा कमेंट करा आणि वर्ग मित्रांना शेअर करा